बाबासाहेबांचं नाव येईल, मग बाबासाहेबांचं नाव येईल. जो संविधानाला कारणीभूत आहे त्यालाच तुम्ही संपवायला निघालाय.
हे काय?
पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे.
गाडी आणा सांगा ती गाडी आणा तुमची. गाडी आणा तिकडे न्यायचे.
आमचे कानातुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल.
ये रे, आपली गाडी कुठे आहे?
ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली.
अरे क्राईम ब्रांच घ्या गाडी घ्या एक.
मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
शांत शांत, चला मॅडम, चला. ते कोणाची गाडी आहे?
मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार आहोत की झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अ? अरे माझी गाडी असेल ना रे, ट्रॅफिकची गाडी आण रे जरा. सांगा.
मी पोलीस स्टेशन
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे.
चला, मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला.
काय
चला, मी येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे होता आज प्रजासत्ताक दिन.
गाडी घे रे, आपली गाडी घे.
आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता
सर्व्हिस मध्ये आहोत की नाही आपण? आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
ऐका ना मॅडम,
मॅडम भेटून
सांगू ना आपण.
ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं.
कार्यक्रमाचा प्रोटोकॉल सोडून
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम,
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते, लगेच.
तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं.
अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे,
ए गाडी आण ना. हे
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत?
कोणामुळे आहोत आपण? कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे.
म्हणणं मांडायचं ना, मांडता येतं की नाही आपल्याला?
मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते असं
कार्यक्रम चालू आहे.
चला ना मॅडम, मी स्वतः येते. तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, मी येते. गुन्हेगार असेल मी मान्य करते. चला चला
चला पहिले कुठे चला
कुठे घेऊन चालले? इथं पोलीस स्टेशनला, सरकारवाडा पोलीस स्टेशन.
कोणता ते क्राईम.
नंतर त्या ठिकाणी गोंधळ घातला होता. नेमकं.
अनावधानाने राहिला असेल असं मी, पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल. त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो ते तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. त्यामुळे यावेळेला त्यांना काही वाटायचं तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.